डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचं बाष्प निर्माण होऊ लागलं आहे आणि आपण हे या ठिकाणी बघतो. यातून आता लवकरच एक कमी दाबाचं क्षेत्र हे अरबी समुद्रात विकसित होईल असा अंदाज आहे. शिवाय अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प असल्यामुळे भविष्यात ईशान्य मान्सून अत्यंत प्रभावीपणे सक्रिय होईल असा अंदाज आहे. सध्या भारतात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कोणत्या भागात आहे हे आपण नेहमी बघत असतो. आपल्याला महाराष्ट्रात सुद्धा थोडं नाशिक पश्चिम भागामध्ये मेघगर्जना दिसते. शिवाय अरबी समुद्र आणि खास करून केरळ तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे. अरबी समुद्रात लवकरच कमी दाब आकार घेईल असा अंदाज आहे. अठरा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही जी एफ एस मॉडेलनुसार. आपण बघतो तर एकोणीस तारखेला देखील तसं महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही, परंतु दक्षिण सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज निर्माण होतोय. त्याच भागात वीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या काही भागात एकवीस तारखेला पावसाचा अंदाज वाढतोय. विदर्भासहित पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण विभागात बावीस तारखेला पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता आहे. हे पावसाचं प्रमाण तेवीसला वाढण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेल देते. चोवीस, पंचवीस, सव्वीसच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र असणारे, मात्र सव्वीस तारखेला एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरातून दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ या राज्यांवरून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात सत्तावीस तारखेला महाराष्ट्रावर पुन्हा पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार महाराष्ट्रात उद्या ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात पावसाचा हलका अंदाज आहे. अरबी समुद्रात कमी दाबास अनुकूल स्थिती. एकोणीस तारखेला देखील आपण तेच बघतो, महाराष्ट्रात थोडी तुरळक ढगाळ परिस्थिती आहे. अरबी समुद्रात एक सिस्टम विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. वीस तारखेला अरबी समुद्रात प्रभावी वातावरण तयार होतंय. महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. एकवीस तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होत आहेत.
तुरळक पावसाची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. बावीस तारखेला तुलनेत म्हणजे कालपर्यंत जे पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं त्यापेक्षा थोडं कमी पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीच्या काही भागात पावसाचा अंदाज थोडा आहे. मात्र दोन्ही समुद्रात प्रभावी अशा प्रकारचं पावसाचं वातावरण तयार होत आहे. तेवीस तारखेला दोन्ही समुद्रात सिस्टम विकसित होतील असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो आणि याही ठिकाणी बघतो की एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे आणि या दोन्ही सिस्टमचं जी ट्रफ आहे या ट्रफमध्ये जो भाग येईल त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. या वातावरणाचा चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, काही विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची मोठी मेघगर्जनेसह पाऊस परिस्थिती निर्माण होईल. पंचवीस तारखेला थोड अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर होते, मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे पंचवीस तारखेला. सव्वीस तारखेला दोन्ही सिस्टम तशा कमजोर आहेत. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण थोडं तुरळक स्वरूपातच आहे. सत्तावीसला बंगालच्या उपसागरातील सिस्टम थोडी दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडूच्या उत्तर भागातून अरबी समुद्रात सरकणं अपेक्षित आहे. अठ्ठावीस तारखेला ती अरबी समुद्रात वादळाच्या स्वरूपात आकार घेऊ शकते, डिप्रेशन त्याचं तयार होईल. एकोणतीस तारखेला डीप डिप्रेशनची शक्यता अरबी समुद्रामध्ये आहे, परंतु दरम्यानच्या काळात आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय. अठ्ठावीस तारखेला देखील आपण मागे जाऊन बघितलं तर थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पाऊस वाढणार आहे. तीस तारखेला अगदी मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कारण एक प्रभावी अशा प्रकारची वादळी परिस्थिती अरबी समुद्राच्या दक्षिणेला तयार होऊन उत्तरेला सरकते आहे. या वादळी सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे. त्यामुळे गुजरात, मध्य प्रदेश आणि खास करून महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे जवळपास आपण असं बघतोय की यापूर्वीच्या अंदाजामध्ये वीस, एकवीस, बावीस आपल्याला पावसाचा अंदाज होता, मात्र आता वादळ हे बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रात विकसित होण्याची शक्यता आहे. आता हे अंदाज अजूनही अनिश्चित आहेत. त्यामुळे पण महाराष्ट्रामध्ये सव्वीस तारखेपासून पुढे सातत्याने पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे आणि खास करून अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस असं मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहू शकतं.
पंचवीस तारखेपर्यंत आपण जेव्हा अंदाज बघतो तेव्हा उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड या भागात पावसाचा थोडा अधिक प्रभाव राहील. तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या ठिकाणी सामान्य पाऊस राहणार आहे, पण पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचं वातावरण, वर्ध्यामध्ये पावसाचं वातावरण, यवतमाळमध्ये पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं दरम्यानच्या काळामध्ये, म्हणजे दिवाळीच्या काळामध्ये. मात्र आपण पंचवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे. आता हा अंदाज अतिशय विचित्र आहे. आपल्याला काल दोन दिवसापूर्वी हे वादळ पूर्व भारताकडे निघून जाईल आणि महाराष्ट्रात पाऊस पूर्णपणे उघडेल अशा प्रकारचा अंदाज होता. आज मात्र सर्वदूर महाराष्ट्रामध्ये अगदी मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत पाऊस दाखवला जातोय. त्यामुळे हे वातावरण अजून अनिश्चित आहे आणि त्यामुळे दररोजची अपडेट महत्त्वाची आहे, कारण ही तारीख फार पुढची आहे आणि त्या तारखेपर्यंत पोहोचेपर्यंत वातावरणात अजून बदल होईल. उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागातही स्थानिक वातावरण असू शकतं उद्या अठरा तारखेला. एकोणीस तारखेला तसं विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही आहे. वीस तारखेला थोडं विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. एकवीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात स्थानिक वातावरणाचा अनुभव येईल. भाग बदलत जोरदार पाऊस काही विभागात होईल. बावीस तारखेलाही तीच परिस्थिती आहे. स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी वातावरण तयार होईल आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुलनेत पावसाचं प्रमाण तेवीस तारखेला मात्र वाढत आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर या भागात पावसाचा अंदाज. तेवीसला रात्री अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात पावसाचं वातावरण वाढू शकतं. महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अगदी ठाणे, पालघरमध्ये सुद्धा किंवा बीड, लातूर, सोलापूर, नांदेड या भागात सुद्धा पावसाचं प्रमाण चोवीसला वाढणार आहे. पंचवीस तारखेला देखील स्थानिक वातावरणाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. सव्वीसलाही स्थानिक वातावरण आहे. सत्तावीसला पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाळी प्रमाण वाढेल.
अरबी समुद्रामध्ये एक वादळी सिस्टम अठ्ठावीसला विकसित होईल आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या खास करून दक्षिणी भागात, यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. या वादळाच्या प्रभावाने महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. एकोणतीसला रात्री अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव म्हणजे नाशिक पूर्व भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. ही वादळी परिस्थिती अरबी समुद्रात तयार होईल. पर्यायाने त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरातून खेचले गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि हे पावसाळी परिस्थिती सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस या काळात वादळाच्या प्रभावाची असणार आहे. आपण बघतो की हे सध्या तरी अरबी समुद्रात जाताना दाखवण्यात आले आणि ईशान्य मान्सूनचे वारे देखील सक्रिय झालेले आपल्याला दिसते. त्यामुळे नेमकी आत्ता जरी ही सिस्टम अशी जाताना दाखवली जात असली तरी याचा अजूनही मार्ग बदलू शकतो. आणि आपण तीस तारखेला बघतो की महाराष्ट्रामध्ये काही विभागात मुसळधार पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. तीस तारखेला महाराष्ट्रात काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल. त्यामध्ये मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग किंवा मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील काही भागात मुसळधार पाऊस होईल. एकतीस तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण तुरळक स्वरूपात राहील. एक सिस्टम संपते ना संपते तोच बंगालच्या उपसागरात दुसरी सिस्टम नव्याने तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा जो वादळाचा काळ असतो हा साधारण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असतो. दुसऱ्या आठवड्यापासून आपल्याला थंडी सुरू होणार आहे. त्यामुळे पहिल्या आठवड्यात आपल्याला आणखी एक सिस्टम समोर येऊ शकते असा अंदाज आहे. आणि आपण बघितलं की वादळी सिस्टम ह्या दिशा बदलत असतात या काळातल्या. त्यामुळे आपल्याला एक दिवसापूर्वी आपल्याला ते रात्री पूर्व भारताकडे जाताना दाखवलं, नंतर आपल्याला महाराष्ट्राकडे येताना दाखवलं, तर आता ते डायरेक्ट अरबी समुद्रात जाऊन उत्तरेला सरकताना दाखवलं जातं आहे. त्यामुळे आता अजूनही बदल होईल. त्यामुळे आपण थोडा दररोजच्या अपडेटवर लक्ष ठेवा. परंतु महाराष्ट्रात या वादळ्या परिस्थिती निर्माण.